एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ कल्याणमध्ये मोठा अनर्थ टळला विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस पोलिसांनी थांबवली रस्त्यावर बस वेडीवाकडी जात असताना वाहतूक पोलिसाला आला संशय बस चालक मध्यधुंद अवस्थेत चालवित होता बस बसमध्ये होते सव्वीस विद्यार्थी उल्हासनगरातून विरारला जात होती बस वाहतूक पोलीस सुरेश पाटील यांच्या सतर्कतेमुळे वाचले सव्वीस विद्यार्थ्यांचे प्राण खाजगी बस चालक दारू पिऊन गाडी चालवत होता फुटबॉल स्पर्धेसाठी माननीय डी सी पी श्री पंकज शिरसाट सर यांच्या आदेशान्वये सध्या ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे त्या अनुषंगाने प्रत्येक पॉइंटवर अंमलदार नेमलेले असून त्यांना सूचना दिलेल्या आहेत की दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या का, कारांच्यावर कारवाई करायची आहे त्या अनुषंगाने आज सायंकाळी सुभाष चौकात सुरेश पाटील म्हणून पोलीस हवालदार ड्युटीस असताना एक बस वेड्यावाकड्या पद्धतीने जात असताना त्यांना आढळून आली म्हणून त्यांनी ती बस थांबवली बसच्या ड्रायव्हरला नाव विचारलं असतं त्याचं तोंडाचं त्यांना नाव सांगताना तोंडाचा वास आला त्याचा दारू पिल्याचा म्हणून बस बाजूला घेतली आणि बसमध्ये जाऊन पाहिले असता बसमध्ये एकूण सव्वीस विद्यार्थी लहान लहान मुलं आहेत सात आठ दहा वर्षाची मुलं आहेत ती मुलं जग्गू अकॅडमी फुटबॉलची अकॅडमी आहे उल्हासनगरला त्यांच्यामार्फतीने खाजगी वाहनाने ते विरायला चालले होते फुटबॉल खेळण्यासाठी तर आमच्या औलदाराने ती बा गाडी बाजूला घेतली विद्यार्थ्यांना सांगितलं की गाडी पुढे जाणार नाही तुमचा ड्रायवर खूप दारू पिलेला आहे मोठा अपघात होऊ शकतो त्याच्यातून मोठी कॅज्युअल्टी होऊ शकते करिता ती गाडी आम्ही दुर्गाडी चौकीला जमा केलेली आहे विद्यार्थ्यांना पर्यायी व्यवस्था करून दिलेली आहे घरी जाण्यासाठी आणि ड्रायव्हरवर ड्रंक अँड ड्राईव्हची केस करण्यात आलेली असून बसच्या मालकाला बोलवण्यात आलेले आहे व पुढील कारवाई करीत आहोत महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरुटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम